हरिपूर ग्रामपंचायतील सत्ताधारी कारभाऱ्यांनी निवडणुकीत दिलेल्या आश्वासनाची पूर्ती करण्यास सुरुवात केली आहे. वॉर्ड क्रमांक 6 मधील मतदार राजांना नवीन पाईपलाईन मधून पाणी देण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. या वॉर्डच्या सदस्या शर्वरी रांजणे यांचे पती आशिष अभ्यंकर यांनी विनायकनगर, निळकंठनगर, गजानन कॉलनीमधील घरोघरी जाऊन मीटरपर्यंत पाणी कनेक्शन जोडून घ्यावे अशी विनंती वजा आवाहन केले आहे.
हरिपूर 6 नंबर वॉर्डमधून आपल्याला जे नवीन पाण्याचे कनेक्शन आपल्या दारापर्यंत आलेले आहेत, तर प्रत्येक कॉलनीमध्ये, आत्ता विनायक नगर कॉलनीमध्ये आपण उभं आहोत, तर या ठिकाणी 80-85 कनेक्शन आहेत. तर या सर्वांनी लवकरात लवकर आपले कनेक्शन आपल्या मीटरला जोडून घ्यावेत, तर आपल्याला पाणी पुरवठा नवीन नवीन टाकीचा पाणी पुरवठा लवकरात लवकर मिळेल. त्या उद्देशानं जोपर्यंत सगळे कनेक्शन जोडले जाणार नाहीत ते पाणी आपल्याला सोडता येणार नाही. त्यामुळं मी या विनायकनगरमधल्या, निळकंठनगरमधल्या, गजानन कॉलनी या सगळ्या नागरिकांना मी आवाहन करतो की लवकरात लवकर त्यांनी आपले कनेक्शन जोडून घेऊन नवीन पाण्याचं कनेक्शन आपण जोडून घ्यावं आणि नवीन पाण्याचा त्यांना लाभ मिळेल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.